हॅलो.
हा, हॅलो.
अरे काय झालं महाराज, उचलून नेलं म्हणे तुम्हाला?
हा.
पोलीस गाडीवर फटके मारतील तुझे आता, तुला नेलं ना उचलून. हॅलो.
हा, तू बोल बोल.
अरे तर का तुला आणलं म्हणे तुला पोलिसांनी, आता उचलून नेलं सागर बंगल्याजवळून. Hello hello.
हा.
अहो अजय बारसकर साहेब, सध्या बसेस जरूरत नाही ना उपोषणाला.
ए, तू नको सांगू मला.
अरे पण दादा ऐक ना, तुला कळतं का? अरे जरांगे पाटील आपलं बसेल ना.
ए.
Hello hello.
Hello hello, काय करतो ते ठेवून.
अरे आपण मराठा आहे, असं नका करू, मराठी आवडत नाही तुम्ही.
मग तू ना तू.
हॅलो.
मी तर बोललो ते करून दाखवलं.
अरे मराठीची अवलाद आहे का तू?
तुझा नेता आहे ना, तुझा नेता.
हं. तुझा बाप आहे तो.
हा.
तुझा बाप आहे तो जरांगे पाटील.
तुझा असन जरा.
या मायचा भोसडा भेंचो.
ए, शिव्या नको देऊ ए.
काय झाले?
कुत्र्याला ठेवून फोन.
ए भाडं खाऊ भाड्या, ए दलाल दलाल बायाचा दलाल भाड्या, ए बलात्कारी मायच्या झाल्या तुझ्या मायला भाडं खाऊ.
एवढं शिकवलंय.
तुझ्या मायचा पुच्चा तुझ्या भेंचो काय बसतंय तुझ्या माय? हॅलो.
हा, हॅलो.
अरे काय झालं महाराज, उचलून नेलं म्हणे तुम्हाला?
हा.
पोलीस गाडीवर फटके मारतील तुझे आता, तुला नेलं ना उचलून. हॅलो.
हा, तू बोल बोल.
अरे तर का तुला आणलं म्हणे तुला पोलिसांनी, आता उचलून नेलं सागर बंगल्याजवळून. Hello hello.
हा.
अहो अजय बारसकर साहेब, सध्या बसेस जरूरत नाही ना उपोषणाला.
ए, तू नको सांगू मला.
अरे पण दादा ऐक ना, तुला कळतं का? अरे जरांगे पाटील आपलं बसेल ना.
ए.
Hello hello.
Hello hello, काय करतो ते ठेवून.
अरे आपण मराठा आहे, असं नका करू, मराठी आवडत नाही तुम्ही.
मग तू ना तू.
हॅलो.
मी तर बोललो ते करून दाखवलं.
अरे मराठीची अवलाद आहे का तू?
तुझा नेता आहे ना, तुझा नेता.
हं. तुझा बाप आहे तो.
हा.
तुझा बाप आहे तो जरांगे पाटील.
तुझा असन जरा.
या मायचा भोसडा भेंचो.
ए, शिव्या नको देऊ ए.
काय झाले?
कुत्र्याला ठेवून फोन.
ए भाडं खाऊ भाड्या, ए दलाल दलाल बायाचा दलाल भाड्या, ए बलात्कारी मायच्या झाल्या तुझ्या मायला भाडं खाऊ तुझ्या मायचा पुच्चा तुझ्या भेंचो काय बसतंय तुझ्या माय?
एवढं शिकवलंय.